रामटेक शहराला लागूनच असलेली ग्रामपंचायत शीतलवाडी येथे सुधाकरजी लेंडे यांच्या जनसंपर्क कार्यालयात भारतीय जनता पार्टीचे नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा भव्य सत्कार करण्यात आला. या पदाधिकाऱ्यांमध्ये किसान आघाडीचे जिल्हाध्यक्ष राजेश ठाकरे, अनुसूचित जाती जमातीचे जिल्हाध्यक्ष सतीश डोंगरे, भाजपा जिल्हा महामंत्री राहुल किरणपान, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष संजय मुलमुले, जिल्हा उपाध्यक्ष उदयसिंग यादव, रामटेक तालुका अध्यक्ष योगेश म्हात्रे, रामटेक शहर अध्यक्ष रजत गजभिये, महिला आघाडी तालुका उपाध्यक्ष अर्चनाताई बनगया यांचे भाजपा शीतलवाडीतर्फे भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती नरेंद्रजी बंधाटे, माजी सभापती ज्योतिताई कोल्हेपारा, नेहाताई गावंडे उपस्थित होते. या कार्यक्रमाचा आयोजक आणि स्वागत करिता माजी कामगार आघाडी अध्यक्ष मूलचंद उर्फ पप्पू यादव, शिक्षक आघाडीचे अध्यक्ष संदीपजी उरकुडे, अश्विन कावडे, माजी शाखा अध्यक्ष शीतलवाडी महिपालजी बनगया, अण्णाजी सोनटक्के, सुधीरजी लेंडे, प्राचीताई बोडणे, संध्याताई शिंगाडे, माजी ग्रामपंचायत सदस्य मंगेशजी भोजने, रंजनाताई लेंडे, शैलाताई आतकरे, सुधीरजी लेंडे, कामगार आघाडीचे जगदीशजी पटेल, संजयजी बडवाईक, सरपंच सुनीलजी गजभिये, हिवरा हिरवी, सुधीर चौधरी आदींनी केले. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.